ही शेतातली का नाही ताजी ताजी देशी गवारी तोडल्या आणि आता तुम्हाला का नाही चमचमी झणझणी देशी गवारीची भाजी करून दाखव. तुम्ही म्हणचेला गवारीची भाजी चांगली दिसत्या, खायला पण चवदार चांगली लागत्या, ताजी ताजी काकूच्या शेतातली गवारी. पर गवारी जेवढी चांगली दिसत्या, खायला चवी लागत्या, तेवढंच तोडताना हे जर लई किचकट काम आहे. ह्याला कूस पण असत्या देशी गवारीला. तर असं गस असतात बघा, ह्याच्यात फुलं येतात, बारीक मोठ्या गवारी असतात, त्यामुळं का नाही बघूनच तोडायला लागतात एक एक एक. रानातनं ताजी ताजी हिरवीगार गवारी तोडून आणल्या का नाही, तर आता हे जी जास्त कूट घालून अशी रसाभाजी पातळ करणार आहे. आणि आता ऑक्टोबर महिन्यात ऊन पण पडायला लागलं या, त्यामुळे जरा उन्हाळा जाणवतो या. मग आता ज्वारीची पिठाची का नाही असं ताक घालून का नाही थंडगार आंबील पण करणार आहे त्याच्याबरोबर प्यायला. अशी बारीक गवारी सगळी निवडून घ्यायची. गवारी सगळी स्वच्छ धुवून घेतली, आता तव्यात भाजून घ्यायची, याला डाग पडेपर्यंत चांगली भाजायची. आणि जरा अशी ठेवली बिन भाजता तुम्ही फोडणी टाकला का नाही, असं का नाही हिरवाट हिरवाट लागतंय, मग ते चवीला चांगलं लागत नाही, म्हणून पहिला गवारी भाजून घ्यायची. पण तुम्ही शेंग भाजी करताना का नाही असं तव्यात चांगली भाजून घ्यायची. नाही भाजली की असं मग त्याचा हिरवाटपणा असा का नाही चवीला लागतो या, म्हणून भाजली की लय चवीला चांगली लागते. आता हे बघा कसं अशी गवारी चाट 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 चांगलं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. आता ही गवारी भाजली आपण काढून घेऊया. गवारी भाजल्या भाजल्या का नाही लगेच फोडणी टाकायची तयारी करायची आणि टाकायची पण, नाहीतर असं भाजून ठेवायचं तास दोन तासानं मग फोडणी टाकायची, तोपर्यंत गवारी चांबट झालेली असते, मग ते एकीकडं पाणी एकीकडं गवारी असं होत्या, म्हणून पटकन फोडणी टाकायची गरम गरम आहे तवर. एक पळी तेल टाकलंय, गरम झालंय. आता फोडणीसाठी मोहरी एक चमचा जिरं टाकलं. आता गवारी टाकायची. जिरं मोहरी टाकली की गवारी तेलात जरा अशी हलवून घ्यायची. हे आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक पळी टाकायचा, ह्याला पण चांगलं हलवून घ्यायचं असं. तुम्हाला कमी जास्त तिखट पाहिजे असलं त्याप्रमाणे तुम्ही टाका. एक चमचा हळद घालायची आणि हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट एक पळी घालायची. तुम्हाला जर जास्त भाजी करायची असली तर जास्त कूट घाला. सगळं असं मिक्स करून घ्यायचं.
ह्याच्यात थंड पाणी घालायचं नाही, कोमट पाणी घालायचं. तुम्हाला गवारीची भाजी सुकी करायची असली तर पाणी थोडं कमी घालायचं, कारण आपली गवारी पहिला भाजून घेतलेली असते की नाही, त्यात निम्मी शिजल्यासारखी होत्या, म्हणून लई पाणी घालायचं नाही. आणि जर रसा भाजी करायची असली तर थोडं जास्त पाणी घालायचं. गवारी करताना तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालायचं नसलं तर हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ हे पण घातले तर पण चालते, किंवा तुरीची डाळ. डाळी घालून केला असा तर का नाही सुकी मग चवीला चांगली लागते, आणि असं कूट घालून पण चांगली लागते. आता चवीनुसार मीठ टाकूया. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याला झाकून ठेवायचं म्हणजे पटकन शिजते. हे बघ, गवारीला काय लई वेळ लागत नाही, काय नाही, पाच मिनिटात गवारी शिजते. गवारी चांगली शिजल्या, आता उतरून ठेवूया हिला. शिजल्या आता व्यवस्थित. रसा भाजीला जास्त कूट घालायचं नाही, सुक्याला जास्त घालायचं. मी जास्त कूट घालत नाही रसा भाजीला. आहे अशीच भाजी करायची गवारीची रसा भाजी करताना. गवारीची भाजी केल्या, आता त्या चुलीवर पटकन आंबील करून घेऊया. थोडंसं ह्यात पाणी घालायचं. जेवढे आंबील करचीला तेवढं तुम्ही पाणी ठेवा. तुम्हाला आता मी गावाकडं कसे आंबील असते का नाही, साध्या सोप्या पद्धतीने तसे आंबील करणार आहे. तुम्ही म्हणशीला काकू त्याला फोडणी असत्या, मग ती फोडणी घातले जिरे मोहरी कढीपत्त्याची तर ती एक कढी तयार झाल्यासारखी होत्या. आणि गावाकडे कसं असत्या, लसूण आलं ताक घातलं की ह्याला ही आंबील म्हणतात. तुम्हाला जर उन्हाळ्यात आंबील प्यायची असली तर बिना फोडणीची का नाही असं थंडगार ताक घालून प्यायची, म्हणजे चवीला चांगलं लागते. एक मी लहानशी एक वाटीभर पीठ घेतलंय ज्वारीचं. लई पण ज्वारीचं पीठ घ्यायचं नाही, नाहीतर काय होतंय लई घट्ट आंबील होत्या. आणि ह्याच्यात पाणी घालून पहिला पातळ पीठ करून घ्यायचं आणि वर गरम पाण्यात पीठ घातला की सगळ्या गाठी होत्या त्या, मग त्या आंबलीत सगळ्या गाठीच होत्या. असं पातळ करायचं बघा, गाठी नाहीत काय नाही. आता हे पाणी कसं गरम झालंय बघा, कडक गरम होऊन द्यायचं. आणि हे आपण पात खाली आंब पीठ पातळ केले की नाही, हे आत शिस्तीत असं वतायचं आणि हलवायचं. सुरुवातीला ही पाण्यावानी वाटतंय, जसं पीठ शिजत येईल का नाही तसं घट होत येतं या. नाहीतर आपल्या तुम्हाला काय वाटेल ही एवढं पातळ आहे आणि पीठ घालायचं, घालू नका, कारण लईच मग घट होतं या. जसं शिजत येईल तसं ते मिळून येतं. एक पाच सहा कुड्या मी लसणाच्या बारीक केलेल्या आहेत, ही ह्याच्यात टाकायचे, शिजतानाच हे टाकायचं.
एक लहानसा आल्याचा तुकडा हे पण बारीक करून ह्यात टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकूया. सारखं जरा आधीमध्ये असं हलवायचं नाही, काय होतंय पीठ खाली चटकून बसतं या. आता जसं शिजल तसं पीठ कसं घट होत आलेलं बघितलं का? हे सुरुवातीला आपल्याला पातळ वाटलं की नाही, आता घट कसं व्हायला लागलंय बघा. थोडीशी बारीक करून कोथिंबीर टाकायची ह्याच्यात. आंबील आता व्यवस्थित शिजल्या, उतरून घेऊया आता ह्याला. अशी घट्ट शिजवायची, लई पातळ करायचं नाही, लई घट्ट करायचं नाही. ताक घातल्यावर आणि ह्याच्यात ही थोडीशी पातळ होत्या आणि थंड झाले तरी पण अशी घट्ट होऊन येत्या, म्हणून असं व्यवस्थित करून घ्यायची अशी. आंबील खाली उतरल्या उतरल्या ताक घालायचं नाही गरम गरम आंबीलीत, नाहीतर ताक काय होतंय फुटतंय. आंबील थंड झाले का नाही, कोमट असली की मग ताक ओतायचं. अशी आंबील पूर्ण थंड करून घ्यायची. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला गडबड जर असली तर रात्रीचं आंबील शिजवून ठेवायची आणि सकाळ थंडगार ह्यात ताक घालायचं आणि प्यायचं. आता थंड आंबील करून घाट ताक घातल्यानंतर फुटलंय का बघा कसं व्यवस्थित झालं. ऑक्टोबर महिन्यात उन्हाळा जास्त असतो या, त्यामुळं का नाही आपल्याला असं उष्णता गरमी लई वाटत्या. मग एक दिवस आपण असं ज्वारीची आंबील करायची, एक दिवस ताकण्या प्यायच्या किंवा नाचणीची आंबील केली तर पण चालतंय, ती पण करून प्यायची थंडगार असं. आता गवारी झाली, आंबील झाली, भात आमटी भाकरी केली की स्वयंपाक झाला, कुठं काय लई वेळ लागला. आणि गवारीला तर मी काय मसाला घातला बघितला का नाही, साधं सोपं आपलं घरातलंच कूट, जरा तेल मीठ चटणी झालं. असं का नाही उन्हाळ्यात साधं सोपंच जेवण करून खायचं आणि थंड पण पोटाला राहते आणि उष्णता पण कमी होत्या उन्हाळ्यात. असा उन्हाळा आपल्याला जाणवत नाही असं साधं सोपं जेवण केलं की.